Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. कॉलेजच्या मुलीने केली हिंमत, कॉलेजच्या मुलीने केली हिंमत. मोदी, शहा, फडनविस, शिंदे कसले तुमचे सरकार, कसलीही गंमत. विधानसभेच्या वेळी चुकवावी लागेल किंमत. विधानसभेच्या मतदानाच्या वेळेस हे सर्व आठवणार. ईडी, सीडी, काडी बिडी, रडी, हॉटेल झाडी, काय ते डोंगर काय ती झाडी, समद कसं ओके. विधानसभा मतदानावेळी आठवणार साहेब. अहो मोदी साहेब, तुमच्यापेक्षा इंग्रज बरे. त्यांच्यावेळी बोलण्याची तरी मुभा होती, पण तुमच्या सरकारवर कोणी बोललं तर त्याला लगेच ईडीची नोटीस. अजब सरकार, गजब कारभार. ईडी, सीडी, काडी बिडी, रडी, हॉटेल, काय ती डोंगर काय ती झाडी, समद कसं ओके. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून पाहत रहा Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
150 वर्ष भारतात इंग्रजांनी राज्य केलं आणि अखेर 1947ला भारत स्वतंत्र झाला. इंग्रजांनी भारतावर काय अन्याय केला, काय जुलूम केला हे आमच्यासारख्या पिढीने फक्त पुस्तकातच वाचलं होतं. पण आज ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स यांच्या रूपानं इंग्रजांनी कसा जुलूम केला असेल ना, याचा प्रत्यय पुन्हा आमच्यासारख्या पिढीला आला. ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआय यांनी हे इंग्रजांची जाणीव करून दिली. अहो मोदी साहेब, तुमच्यापेक्षा इंग्रज बरे. त्यांच्या विरोधात बोलण्याची तरी मुभा होती. तुमच्या विरोधात बोललं म्हणजे खोटे नाटे पुरावे जमा करून इन्कम टॅक्स, ईडीच्या नोटिसा पाठवतात आणि तुरुंगातच टाकायचं ठरवलंय का तुम्ही? हा महाराष्ट्र आहे. इथल्या महाराष्ट्रातल्या निष्ठावंतांना ईडी आणि इन्कम टॅक्सची भीती वाटत नाही हो. पण तुमच्या भारतीय जनता पक्षातल्या सरपंचापासून मंत्र्यापर्यंत नोटिसा नाही आहेत. पण विरोधी बाकावर बसणाऱ्यांच्या घरावर मात्र धाडीच्या धाडी तुम्ही पाठवतात. वा मोदी साहब, मोदी जी है तो सब कुछ मुमकिन है. शिंदे साहेब, तुम्ही काल दिल्लीला गेला होतात. खरं तर किती पक्षातल्या लोकांना तुम्ही बाहेर काढणार आहात असा प्रश्न तुम्ही अनेक दिवसापासून विचारतायत. काल दिल्लीत होतात, अमित शहांना विचारायला हवं होतं किती लोकांना ईडीच्या नोटिसा पाठवणार आहात, किती लोकांना तुरुंगात पाठवणार आहात. काल तुम्ही दिल्लीला गेलात, येतानाच ईडी घेऊन आलात की काय सकाळी? शिंदे साहेब, मैत्रीची जाणीव थोडी तरी ठेवा हो, इतकंही नका विसरू. श्रीलंकेचं सिंहासन भुकेनं खाल्लं, मोदी साहेब तुमचं सिंहासन ईडीने खाल्लं तर विशेष वाटून घेऊ नका.
लोकशाही आहे आमच्या देशात, हिटलरशाही नाही, याचं भान लक्षात राहू द्या. इंग्रजांच्या तावडीतनं सुद्धा माझा भारत स्वतंत्र झाला होता, हेही लक्षात ठेवा. काळ वेळेनुसार सिंहासन बदलत राहतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.